28 ऑक्टोबर मंगळवार. आजचे राशीभविष्य. मेष राशी, प्रयत्नांची पराकाष्ठा कायम ठेवावी. रागाच्या भरात घेतलेले निर्णय त्रासदायक ठरू शकतात. वृषभ राशी, सकारात्मक विचार वाढीस लावण्याची क्षमता वाढेल. कष्टाविना फळ मिळणे कठीण राहील. मिथुन राशी, प्रलंबित कामे मार्गी लागल्याने समाधान लाभेल. आर्थिक प्रयत्न फळाला येतील. कर्क राशी, आजचा दिवस फलदायी असेल. अनोळखी व्यक्तीवर विश्वास ठेवणे चुकीचे ठरेल. सिंह राशी, वाणीतील मधुरता आपली कामे पार पाडेल. प्रवास लाभदायक ठरू शकतो. कन्या राशी, विरोधकांच्या कारवाया अस्फल ठरतील. अनेक गोष्टी मनाप्रमाणे होतील. तूळ राशी, कामाचा व्याप वाढल्याने दगदग होईल. धनलाभ होऊ शकतो. वृश्चिक राशी, व्यावसायिक योजना आकार घेतील. महत्त्वाचे निर्णय लांबणीवर टाकल्यास उचित ठरू शकते. धनु राशी, कामाचा कंटाळा करून चालणार नाही. आळस झटकून सतर्क राहून कामे करावी लागतील. मकर राशी, आपल्या वक्तव्यामुळे कुणाचा गैरसमज होणार नाही हे बघावे लागेल. आरोग्याची काळजी घ्यावी. कुंभ राशी, कौटुंबिक जबाबदाऱ्या वाढतील. आजचा दिवस उत्तम राहील. मीन राशी, मानसिक स्वास्थ्य लाभेल. उत्पन्नाचे नवीन मार्ग सापडतील.